एकीकडे पितृपक्षात शुभकार्य, साध्या छोट्या गोष्टी सुद्धा लोक टाळतात, तेव्हा नागपूरमध्ये मात्र गणरायाचं आगमन होतं. होय, ऐकून आश्चर्य वाटलं ना? जेव्हा संपूर्ण महाराष्ट्रात बाप्पाला निरोप दिला जातो तेव्हा इथे मस्कऱ्या गणपतीचं आगमन होतं. पितृपक्षाच्या महिन्याला हडपक नाव सुद्धा आहे, म्हणून या महिन्याच्या चतुर्थी तिथीला बाप्पाची स्थापना होत असल्यानं या उत्सवाला देखील हडपक्या गणेशोत्सव म्हटलं जातं. नागपूरच्या या अनोखे परंपरेमागचं रहस्य नेमकं काय आहे? तर हे आहे विदर्भाच्या अस्मितेचं प्रतीक. यामागची कथा अशी की भोसले राजघराण्याचे शूर योद्धा श्रीमंत राजे खंडोजी महाराज भोसले, ज्यांना चिमणा बापू म्हणूनही ओळखलं जातं, हे शूर लढवय्ये सरदार बंगालच्या स्वारीवर होते. बंगालच्या मोहिमेवरून विजयी होऊन परतले तेव्हा कुळाचारी गणपतीचं विसर्जन झालं होतं. पण मोहिमेवर जाण्यापूर्वी त्यांनी गणपतीला नवस केला होता की विजय मिळाला तर बाप्पाचं पूजन करू. पण आता अडचण अशी होती की गणेश चतुर्थी संपली आणि pitrupaksh सुरू झाला, तरीही गणपतीला दिलेलं वचन मोडता येणार नाही. म्हणून परंपरेला छेद देत खंडोजी महाराजांनी पितृपक्षातच गणपतीची भव्य स्थापना करण्याचा निर्णय घेतला. स्थानिक लोक आश्चर्यचकित पण उत्सुक सुद्धा होते. या सणाला मस्कऱ्या गणपती असं नाव दिलं गेलं. दरम्यान बंगालवर विजय मिळविण्याचा आनंद साजरा करण्याकरता सुद्धा मस्कऱ्या म्हणजे हडपक्या गणपतीची स्थापना करून त्यात विविध नकला, लावण्या, खडीगंमत यांसारख्या कार्यक्रमाचं आयोजन करून हा आनंदोत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्यात आला. कालांतरानं लोकमान्य टिळकांनी सुद्धा कुळाचारी गणपतीला सार्वजनिक उत्सवाचं रूप दिलं. श्रीमंत राजे खंडोजी महाराजांनी पितृपक्षात मस्कऱ्या म्हणजे हडपक्या गणपतीची चालू केलेली ही परंपरा आजपर्यंत कायम आहे. कदाचित यात थोडीशी दैवी खोडकरपणा आहे, कारण हा सण पितृपक्षाच्या शांततेला आव्हान देतो. कथेनुसार मूळ मस्कऱ्या गणपतीची मूर्ती ही बारा ते अठरा हाताची तब्बल एकवीस फूट उंच होती. पण आता सध्या सिनियर भोसला पॅलेस नागपूर येथील मूर्ती सात फूट उंच पण तरीही अठरा हाताची ती भव्य आणि प्रभावशाली असते, जी गणपतीच्या असीम शक्तीचं प्रतीक मानली जाते.